नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज दोन वांग्यांपासून रेसिपी बनवलेली आहे आणि ती कशी बनवायची ती आपण पाहू. अशी हिरवी वांगी आहेत आणि त्याची साल खूप पातळ असते आणि आपल्याला भाजायचं नाही किंवा काही असं वेगळं करायचं नाही, आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहेत. छान त्याच्या चकत्या करायच्या आहेत, पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याचं छान आपल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायचे त्याला. चकत्या करताना आपल्याला बघायचं आहे ते किडीचं आहे किंवा नाही. वांग स्वच्छ धुवून तर घेतलेलंच आहे आणि चकत्याही करून झालेल्या आहे. अशा तुम्ही चकत्या करून घ्या पातळसारख्या. छोटं वांग ते सुद्धा मी आता करून घेणार आहे. एक वांग्याच्या झालेल्या आहेत चकत्या करून, ह्याच्याही करून घेते मी. आणि आपण ह्याला आता मीठ आणि हळद लावायची आहे. मीठ असं चोळून चोळून लावायचं आहे, सगळीकडे लागलं पाहिजे, कारण वांग्याला स्वतःची चव नसते, ते थोडं बुळबुळीत असतं. मीठ आणि हळद लावल्यानंतर त्याला छान अशी मिठाची चव येते आणि काळंही पडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं किंवा 2 मिनटं असं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे मीठ आणि हळद त्याच्यात छान मुरते. झालेले आहे 5 मिनटं मी ठेवून घेतलं होतं. पॅन ठेवलं आहे मी, त्याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. गरम झालं आहे पॅन आणि आपल्या चकत्या त्याच्यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहे किंवा भाजून घ्यायच्या आहे. आणि ह्या वांग्यांना भाजायला वेळही लागत नाही. अशी कोवळी वांगी असतात ही, वसई विरारची वांगी असतात, त्यांच्या वाड्यांमध्ये होतात अशी वांगी.
ताजी वांगी असल्यामुळे रेसिपी छान अप्रतिम होते. आपल्याला असं रवा लावायचा नाही किंवा त्याला तिखट मीठ लावून परतून घ्यायचं नाही. आपल्याला असं वेगळी भन्नाट रेसिपी बनवायची आहे. खायला तर तेवढी रुचकर लागतेच आणि खमंगही लागते. एक बाजूनी भाजून झालेलं आहे, पलटी करून दुसऱ्या बाजूनीही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याला पटकन वाफून होतं, असं जास्त वेळ लागत नाही. झाकून ठेवल्यानंतर छान वाफ बसते त्याला आणि शिजून तयार होतं. आता पलटी केल्यानंतर आपण परत त्याच्यावरती थोडं तेल घालून घेऊ, म्हणजे दुसऱ्या बाजूनीही छान परतून होईल भाजून. झाकण ठेवून घेऊ. पाहू आता झालेलं आहे, शिजून झालंय ते वाफेने. कलथा पहा, कलथा सहज जातोय त्याच्यामध्ये, याचा अर्थ शिजलेलं आहे आपलं वांगं. आता आपण ते बाजूला ठेवून घेऊ. कढई ठेवली होती मी तापवायला तेल घालून. थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचाभरच आहे, जास्त नाही आहे. मोहरी घातलेली ती तडतडली, आता जिरंही घालून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून घेतला आहे मी. हिंग घालायचं आहे, हिंगाचा स्वाद छान येतो त्याच्यामध्ये आणि वांगं म्हटलं का पचायलाही तेवढं सोपं जातं हिंगाने. मोठे दोन कांदे घेतलेत, उभे कापून घेतलेत, पातळ पातळ कापून घेतलेत उभे, ते सुद्धा परतून घ्यायचे त्याच्यामध्ये. असं आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे त्याच्यात. आता मी ढोबळ्या मिरच्या घेतल्या होत्या दोन, त्यासुद्धा उभ्या कापलेल्या आहेत पातळ, त्यांनासुद्धा असं घोळून अप्रतिम परतवायचं आहे. असं सगळं परतल्यानंतर आपल्याला त्याच्यात आता एक मोठा मी टॅमॅटो घेतला होता, तो सुद्धा मोठा उभा कापून घेतलेला आहे. त्यालासुद्धा छान असं घोळवायचं आहे त्याच्यामध्ये.
थोडा परतायला वेळ लागणार म्हणून मी त्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. झाकण ठेवल्यानंतर वाफ येईल आणि छान असं परतून होईल. गॅस बारीक करणार आहे म्हणजे ते जळणारही नाही खाली. आता पाहू आपण, झालेलं आहे परतून ते छान खरपूस. आता आपण त्याच्यामध्ये घालायचा आहे हिरवा मसाला मी केलेला आहे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घालायची आहे, तुम्हाला किती तिखट लागते त्याप्रमाणे. मी एक चमचा मोठा आहे तो घालून घेतलेला आहे हिरवा मसाला, तोही छान परतून घ्यायचा आहे. आता सुके मसालेही घालून घेऊ. गरम मसाला घातलेला आहे छोटा चमचा, घरगुती मसाला घातला आहे, हळद घातलेली आहे आणि कलर येण्यासाठी बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची असेल त्याची पावडर घालून घ्यायची. त्याने छान असा कलर येतो रेसिपीला. सगळे मसाले घोळून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता आपले चकत्या ह्या मी परतून घेतलेल्या आहे किंवा भाजून घेतलेल्या त्या घालून घ्यायच्या आहे. आपल्याला असं वांग्याचं भरीत करायचं आहे. आहे का नाही चांगली ट्रिक? चकत्या करून नाही भाजायचं, नाही काय करायचं, वेळही नाही लागणार नाही आहे असं केल्याने. असं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, तुम्हाला आवडलं असं करून तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. असं भन्नाट वांगं भरीत झालेलं आहे. आता चवीनुसार आपण थोडं मीठ घालून घेऊ. आपल्या वांग्याला मी लावून ठेवलं होतं मीठ, पण मसाल्यांपुरतं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे थोडंसं चवीनुसार. जसे तुमचे मसाला असेल तसे मीठ घाला चवीनुसार. सगळं एकजीव करा. आपली रेसिपी झालेली आहे रेडी, पण मी एक वाफ देणार आहे तिला, कारण आपण वांगी घालून घेतलेली आहे चकत्या वांग्याच्या, त्याच्यामध्ये छान असा मसाला लागला पाहिजे त्याला आणि घोळला पाहिजे त्याच्यामध्ये आणि त्याचं चव त्याच्यामध्ये उतरली पाहिजे. असं सगळं करून घेऊन आपण आता त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊ, म्हणजे त्याला छानशी वाफ बसेल.
आणि अप्रतिम असं आपलं वांग्याचं भरीत चकत्यावालं तयार होईल. पहा, तुम्हाला आवडलं तर मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हे कसं वाटलं वांग्याचं भरीत चकत्या करून केलेलं. झालेलं आहे, आपण वाढून घेऊ. आता ह्याच्यात तुम्ही कोथिंबीरही घालू शकता वरून कापून. आता वाढून घेतलेलं आहे मी. पहा, एका बाउलमध्ये काढून घेते. छान झालेला अप्रतिम स्वाद येतोय त्याचा. तुम्ही हे भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, वरण भाताबरोबरही खाऊ शकता. पहा असं करून आणि मला कळवा तुम्हाला कसं वाटलंय चकत्यांचं वांग्याचं भरीत. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत, पण नक्की मला कमेंट करा. बाय.